Kang Parisarच्या दर्शकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. जामनेरला यंदा नगरपालिका निवडणूक चुरशीची होणार अशी स्थिती असताना सत्ताधारी भाजपकडून ऑपरेशन लोटस मोहीम राबविली जात असल्याची चर्चा सुरू झाली आहे. ऑपरेशन लोटस म्हणजे पक्षाचे संघटन वाढीसाठी सक्षम असलेल्या विरोधकांना आपल्या पक्षात प्रवेश देऊन स्वपक्ष बळकट करून घेणे हा आहे. या मोहिमेत भाजपकडून सध्या विरोधी पक्षातील प्रभागनिहाय सक्षम कार्यकर्त्यांची चाचपणी केली जात असल्याची माहिती आम्हाला मिळाली. तसे पाहिले तर जामनेरमध्ये पक्ष संघटनेबाबत भाजप हा एक नंबरचा पक्ष मानला जातो. शासन विरोधात ठिकाणी इतर ठिकाणी विरोधी पक्षांकडून आंदोलन निदर्शने होत असताना जामनेरमध्ये मात्र वेगळे चित्र पाहायला मिळत आहे. जामनेरमधील विरोधक अजूनही अंधारात चाचपडत असल्याचे दिसून येते. विरोधक गप्प बसले असे आहे असे नाही, तर काहींनी सोयीनुसार निर्णय घेतल्याचे लोकांमध्ये बोलले जात आहे. परिस्थिती काहीही असो, विरोधक सक्षम आहेत, मतदारसुद्धा त्यांना साथ देतात हे मानावे लागेल. आजच्या घडीला भाजपमध्ये सर्वच प्रभागातून निवडणूक लढविणाऱ्या इच्छुकांची मोठी संख्या दिसून येते. या इच्छुकांमध्ये काही प्रस्थापित राजकारणी असून बहुतेक सतरंजा उचलणारे दुसऱ्या फळीतील कार्यकर्ते आहेत. दुसऱ्या फळीतील कार्यकर्त्यांना 2018च्या पालिका निवडणुकीत उमेदवारी न मिळाल्याने ते त्यावेळी शांत होते. त्यांनी पक्षासाठी प्रामाणिक काम केले. आता त्यांना पक्षाकडून उमेदवारीची प्रतीक्षा आहे. मात्र गंमत अशी आहे की गेल्या 3 वर्षात जामनेरमधील काही विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांना देखील अपेक्षा आहे की पक्ष आपल्याला उमेदवारी देईल. अशा या बिकट स्थितीत कुणाला उमेदवारी मिळेल व कुणाला वेट अँड वॉच करावे लागेल हे लवकरच स्पष्ट होईल. भाजप नेते मंत्री गिरीशभाऊ महाजन यांनी नुकत्याच झालेल्या भूमिपूजन कार्यक्रमात स्पष्ट केले होते की माझ्याकडे 5 जिल्ह्यांसह राज्यातील काही भागांची जबाबदारी असल्याने मी जामनेरला पुरेसा वेळ देऊ शकणार नाही. त्यामुळे पालिका निवडणुकीचे नियोजन, उमेदवार निश्चितीबाबतचे निर्णय घेण्याचे अधिकार गिरीश भाऊंनी कुणावर सोपविले याबाबत सर्वसामान्यांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्सुकता लागून आहे. मध्यंतरीच्या काळात एका ज्येष्ठ पदाधिकाऱ्याकडे झालेली गुप्त बैठक याबाबत काय सूचित करते हे बघावे लागेल.